नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात किती तारखेपर्यंत येईल पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीचा दौरा नागपूर येथे 30 मार्च 2025 रोजी आहे. या दौऱ्याच्या दरम्यान माधव नेत्रालय यांचे विस्तारीकरण सुद्धा या ठिकाणी नागपूर येथे होणार आहे आणि समृद्धी मंदिर येथे नरेंद्र मोदी जाणार आहेत. मग याच वेळी याच ठिकाणी जनतेशी संबोधित सुद्धा करणार आहेत. तर यावेळी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 6वा हप्ता आहे तो वितरित केला जाऊ शकतो. याबद्दलची एक महत्त्वपूर्ण ही अपडेट कन्फर्म जरी तारीख 30 मार्च 2025 जरी नाही, परंतु आयोजित जी तारीख आहे ती 30 मार्च 2025 आहे. कारण जेव्हा अधिकृत घोषणा केली जाईल तेव्हा आपण नक्कीच पुढील माहिती देऊ. पण सध्या कारण सणासुदीचे दिवस समोर आलेले आहेत आणि किती तारखेला हप्ता येणार आहे तर 30 मार्च 2025 रोजी हप्ता येऊ शकतो. कारण नरेंद्र मोदीजी जेव्हा नागपूर दौरा आहे 30 मार्च रोजी जाणार असल्यामुळे 100% चान्सेस आहेत की अतिशय पूर्ण ही महत्त्वाची माहिती असल्यामुळे शेतकरी मित्रांनो लगेचच हप्ता पुढील काही दिवसातच आपल्या खात्यात येईल. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.